न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा लहुजी शक्ती सेनेचा माहितीचे उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव करडिले यांना जाहीर पाठिंबा आमदार तनपुरे यांना पाठिंबा देणारे त्या पदाधिकाऱ्यांचा लहूजी शक्ती संबंध नाही राहुरी पाथर्डी नगर तालुका मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव करडिले यांना मोठ्या मताधिक्यांनी विजयी करण्यासाठी लवजी शक्ती सेना आता मैदानात उतरली आहे आज बुधवारी लहजी शक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे यांनी महायुतीचे उमेदवार शिवाजी करडिले यांना जाहीर पाठिंबा दर्शवत मोठ्या मताधिक्यांनी विजयी करू असे आवाहन केले तर महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार तनपुरे यांना ज्या पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दिला लहुजी शक्ती सेनेच्या नावाने त्यांचा आमचा काही संबंध नाही कारण महायुतीचा घटक हा लहुजी शक्ती सेना आहे असं म्हणत त्यांनी पाठिंबा दर्शवलाय याप्रसंगी सुनील शिंदे जिल्हा अध्यक्ष किरण उमाप जिल्हा महासचिव जयवंत गायकवाड जिल्हा संपर्क प्रमुख लक्ष्मण निकक्षे तालुका अध्यक्ष संदीप औचिते विधानसभा अध्यक्ष प्रवीण वैरागर श्रीरामपूर शहराध्यक्ष आकाश जगधने युवा अध्यक्ष संतोष उमाप संतोष खांडागळे कुणाल जाधव अतुल जाधव अनिल वैरागर सागर शेलार आदी पदाधिकारी उपस्थित होते लवजी सेना रावरी नगर पाथर्डी राव या ठिकाणचे असणारे उमेदवार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे त्याचं कारण लवजी शक्ती सेना या महायुतीतले अधिकृत घटक पक्ष आहे आणि आम आमच्या काही रावरीच्या मातंग समाजाच्या बांधवांनी जो विरोधी उमेदवार असणारे तनपुरे यांना जो खोटा पाठिंबा दिला होता त्याचं आम्ही ह्या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि तो आमच्या संघटनेचाही कुठलाही पदिका अधिकारी नाही आहे त्याचा आम्ही पूर्ण लवजी शक्ती सेनेच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि आदरणीय शिवाजीराव कर्डले साहेब जे पाथर्डी नगर रावरी ह्या मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आहेत त्याच्यामागे लवजी शक्ती सेना व सकल मातंग समाजाच्या वतीने त्याला आमच्या लवजी शक्ती सेनेच्या वतीने जाहीर असा पाठिंबा आहे आणि येणाऱ्या काळात त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्यासाठी लवजी शक्ती सेना त्यांच्यासाठी प्रामुख्याने नगर पाथर्डी रावरी मतदारसंघात काम करणार आहे सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय लवजी लहूजी शक्ती सेना हा महायुतीमध्ये घटक पक्ष असून जे काही या राऊरी मतदारसंघात आणि काही भाग नगरमधला तसेच काही भाग पाथर्डीमधला जो आहे त्या भागामधील जे उमेदवार आहेत शिवाजीराव करडले साहेब यांना संपूर्ण लवजी शक्ती सेनेचा व पदाधिकाऱ्यांचा संपूर्ण पाठिंबा आहे तसेच जे काही आमच्या समाजाचे किंवा संघटनेचे नाव वापरून ज्यांनी इतर प पक्षाला जो पाठिंबा दिलेला आहे तो कुठल्याही प पदाधिकाऱ्याने संघटनेला विचारत न घेता व तो ज्यांनी काही पाठिंबा दिलेला आहे त्यांनी कुठल्याही लवजी शक्ती सेनेचा वापर न करता जी लवजी शक्ती सेना नगर जिल्ह्यामध्ये काम करते ही संपूर्ण संघटना व जे काही पदाधिकारी आहेत जे काही समाज बांधव आहेत हे संपूर्ण हे महायुतीचे जे उमेदवार आहेत शिवाजीराव करडिले पाटील त्यांचा आम्हाला त्यांना आम्हाला पाठिंबा आहे प्रतिनिधी राणी कास्तिवाल न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहिल्यानगर